नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. केजपासून अगदी हाकेच्या अंतरावर केज कळंब रोडवरील माऊली सिनेमागृहाच्या समोर एक गंभीर अपघात झाला आहे. यामध्ये केज शहरातील हिरो कंपनीच्या शोरूमचे मालक तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवेंद्र सेटे यांचे ज्येष्ठ बंधू किशोर मल्लिकार्जुन सेटे यांचे यामध्ये अपघाती निधन झाले आहे. सदरील अपघात हा नेमका कसा झाला हे जरी अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी यामध्ये सेटे यांना गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे.